आज 14 जानेवारी मकर संक्रांत. एक म्हणजे हा जो सण आहे तो गोड बोलण्याचा, तिळाचं आणि गुळाचं नातं अतूट असं नातं आहे. एक म्हणजे तिळामध्ये असलेली स्निग्धता आणि गुळामध्ये असलेली गोडी. उद्याच्या काळामध्ये ऋतुमानानुसार जो कालानुसार बदल होत असतो, म्हणजे एखाद्या आता काही दिवसानंतर उन्हाळा येणार आहे, आता थंडीचे दिवस आहेत, अशा दिवसामध्ये आपण उष्ण असा पदार्थ खाल्ला पाहिजे. आणि म्हणून हा तिळगुळाचा संक्रांतीचा जो सण आहे तो त्या उद्देशानं पूर्वजांनी नेमून दिलेला सण आहे. एक म्हणजे याच्यातून एकच आपण साध्य करू शकतो की माणसानं गोडी गुलाबीनं एकमेकाशी प्रेमानं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आज समाजामध्ये एवढी विराजकता निर्माण झालेली आहे की कुणी कुणाच्या पायात पाय घालून तेव्हा कुणाला पाडेल ह्याची सांगता येत नाही आणि ह्याच्यामुळं अस्तित्व स्वतःचं संपवण्याची अवस्था निर्माण झालेली आहे. या तिळगुळाच्या नात्यानं पूर्णपणे, या तिळगुळाच्या वाटपानं पूर्णपणे या माणसामध्ये माणूस जगावा, माणसामध्ये माणूस निर्माण व्हावा आणि एकमेकांनी एकमेकाशी प्रेमानं गुणागोविंदानं वागावं, एकमेकाला तिळगुळ द्यावा आणि त्यातून आपला हा उपक्रम जो आहे तिळगुळ घ्या गोड बोला असं नुसतं म्हणण्यापेक्षा आपण अशाच प्रकारे वागलं पाहिजे, एकजूट झालं पाहिजे. एकंदरीत त्यातला चिवटपणा जो आहे हा चिवटपणा आपल्या मनामध्ये साकार झाला पाहिजे. यातून खऱ्या अर्थानं आपलं जीवन सफल होईल आणि निश्चितपणानं आपला देश म्हणा किंवा राष्ट्र म्हणा किंवा काही म्हणा, या सगळ्यांसाठी एकच अवस्था, या तिळगुळाच्या नात्याप्रमाणे आपण एक नातं जोडूया, माणसात माणूस पाहूया आणि माणसाची माणुसकीनं वागूया. यातूनच आपल्याला तिळगुळ घ्या गोड बोला हा उपक्रम निश्चित साकार झाला असं वाटेल. जय हिंद.